कुत्र्याच्या भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत खरं तर मूर्तिकार आपटे यांना सव्वीस लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबात दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ साडेपाच कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या नौस या हे उपस्थित असलेल्या नौसेना देण्यासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे दोन कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले खरंतर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे पण पैसे खर्च झालेत आणि सुद्धा खर्च झाले आहेत कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे आपण की सुद्धा खर्च जर आम्ही बावीस लाख रुपये सव्वीस लाख रुपये आमचा आरोप आहे तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले तसंच आता हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा निधीबद्ध खर्च करण्यात आलेले आहेत आणि आमचं असं म्हणणं आहे की हे साडेपाच कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो तो सेनाच खर्च करते परंतु या ठिकाणी हे साडेपाच कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणींच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत सुशोभीकरण असून देत ह्या नौसेनेच्या कामातून पैसे सुंदेल किंवा जे रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण झालं आहे त्याचंसुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे सुंद आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात सुद्धा याची चौकशी केली पाहिजे आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही तर आमचे आरोप कमी करतो आहे आमच्याकडे पुरावे आहेत परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत कारण आपण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून दे सत्ताधारी असून दे यांनी ब्रश आमचा सुद्धा काढला नाही उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले पाच सहा दिवसात पुरावे देतो म्हणून सांगितलेत ते पुरावे देणारे कुठे गेले आहेत की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळण्यासाठी हे आरोप केले होते की हा आमचा प्रश्न आहे आणि या खरं तर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले आहेत याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका चा अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांनासुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत त्यामुळे आता यापुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंदाज कारभार केला आहे याचा पर्दाफाश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढं योड़, एवढंच नव्हे तर आज आपण बघितलं असेल की मोदींच्या हॅलिपॅडसाठी मोदींच्या हॅलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजन पैसे असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल मोदींच्या गाडीमध्ये डिझेल म्हणजे गाडी हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेलला पैसे नाही मोदींकडे नाही आहेत असं पहिल्यांदाच आहे की मोदी हे लेखी पर दिले त्यांनी मोदींच्या हेलिपॅड कॅप्टरमध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजन पैसे दिले जिल्हा नियोजन हा या संदर्भात आपल्या काय प्रश्न